मुलांसोबत पालकांचंही वय वाढायला पाहिजे. बऱ्याचदा पालक आपल्या मुलांना नको एवढं रागवतात. त्यांना असं वाटतं आपण यांना शिस्त लावतो आहे किंवा आपण यांचं जीवन हे अधिक सक्षम करतो आहे. पण ते मूल आतमधनं तुटतं आहे, त्या मुलाला आतमधनं खूप वेदना होत आहेत आणि ते खूप दुःखी होतं आहे, त्यातून मानसिक क्षमता कमी होते आहे, हे पालकांच्या लक्षात येत नाही. आणि त्यामुळे हळूहळू डिप्रेशन, निराशा, अँझायटी, चिंता अशा वेगवेगळ्या रोगांना मुलांना सामोरं जावं लागतं. कळत नकळतपणे पालक आपल्या मुलांचं संरक्षण करण्याच्या ऐवजी आपल्या मुलांना अधिक त्रासदायक बनतात. अशा वेळेस पालकांनी जाणीवपूर्वक आपल्या मुलांना आपण जे शब्द वापरतो ते नीट काळजीपूर्वक वापरले पाहिजेत. शब्द हे शस्त्र आहेत हे खरंच आहे. आपल्याला राग आला म्हणून आपण तो राग आपल्या मुलांवर ओकला की आपलं काम संपलं असं नाही. आपली जबाबदारी आहे की आपण जे शब्द फेकत आहोत त्याचं त्या मुलाच्या मेंदूवर जे इम्प्रेशन्स होणार आहेत, जे आयुष्यभर त्याला एक तर छळतील किंवा त्याला बळ देतील, तर ते जाणीव मनात ठेवून आपण मुलांशी बोललं पाहिजे. तरच आपली मुलं जी आहेत ती पुढे जाऊन आपलं ऐकतील, आपल्याला कृतज्ञ राहतील आणि एक सक्षम मन घडवल्याचं समाधानही तुम्हाला मिळेल.